श्री_दुर्गा_स्तोत्र श्रीगणेशाय नमः. श्री दुर्गे नमः. नगरात प्रवेशले पांडुनंदन, तो देखिले गुरुस्नान. धर्मराज करीते स्तवन, जगदंबेचे तेदवा. जय जय दुर्गा भुवनेश्वरी, यशोदा गर्भसंभकुमारी. इंदिरा रमण सहोदरी, नारायणी चंडिके अंबिके. जय जय दुर्गे जगदंबे विश्वकुटुंबिनी. मूलस्मृती प्रणवरूपिणी, ब्रह्मानंद प्रल्हाददायिनी. चिद्विलासिनी अंबिके तू. जय जय धराधरकुमारी, सौभाग्यगंगे त्रिपुरसुंदरी. हेरंबजननी अंतरी, प्रवेशी तू आमुचे भक्तहृदयी रविंदे भ्रमरी. तुझे कृपाबळे निर्धारी, अतिमूढ निगमार्थ विवरी. काव्यरचना करी अद्भुत, तुझे कृपावलोचन करून. गर्भधासी उन्नयन, पांगुळे करती गमन दूरपंथे जाऊनी. जन्मदारभ्य जो मुका होय, वाचस्पती समान बोलका. तू स्वानंद सरोवरी मळाळिका, होसी भाविका सुप्रसन्न. ब्रह्मानंदे आदिजननी, तव कृपेची नौका करुनी. दुर्धर भवसिंधू उल्लंघुनी, निवृत्ती तटा जाईजे. जय जय आदिकुमारिके, जय जय मूलपीठनायिके. सकल सौभाग्यदायिके जगदंबिके मूलप्रकृतिके. जय जय गर्भप्रिये भवानी, भवनाशके भक्तवरदायिनी. सुभद्रकारिके हिमनगरनंदिनी, त्रिपुरसुंदरी महामाये. जय जय आनंदसारमणिके, पद्मनयनी दुरित दुरितवनपातके. त्रिविधतापभवमोचके, सर्वव्यापके मृडानी. शिवमानस कनकलतिके, जय चातुर्य पंचकलिके. शुभदैत्यादके निजजनपालके अर्पण. तव मुखकमल शोभा देखुनी, इंदुबिंदू गेले निवुनी. ब्रह्मादिके बाळे तान्हे, स्वानंदे सदनी निजविसी. जीव शिव दोन्ही बालके, अंबे वा निर्मिली कौतुके. स्वरूप तुझे जीव नोळखे, म्हणून पडता आवर्ती. शिव तुझे स्मरणी सावचित्त म्हणून ती नित्यमुक्त. स्वानंदपद हाती घेत, तुझे कृपेने जननिये. मेळवूनी पंचभूतांचे मेळ, वा रचिले ब्रह्मांड गोड. इच्छा परतात तत्काळ, क्षणे निर्मूळ करसी तू. अनंत बालादित्य श्रेणी, तव प्रभे माझे नेल्या लपुणी. सकल सौभाग्य शुभ कल्याणी, रमारमण वरपदे. जय शंकर रिपुहरवल्लभे त्रिलोक्यनगरीरंभस्तंभे आदिमाये आत्मप्रिये सकलारंभे मूलप्रकृती जय करुणामृतसरिते भक्तपालके गुणभरिते अनंतब्रह्मांडफलकिते आदिमाये अन्नपूर्णे तू सच्चिदानंद प्रणवरूपिणी सकल चराचर व्यापिनी स्वर्गस्थिती हितकरणी भवमोचनी ब्रह्मानंदे. ऐकुनी धर्माची स्तवन दुर्गा झाली प्रसन्न म्हणे तुमचे शत्रू संहारीन राज्य स्थापिन धर्माचे. तुम्ही वास करा येथे प्रगट नद जनता शत्रुभय पावती समस्त सुख अद्भुत होय तुम्हा. वा जे स्तोत्र केले पूर्ण ते त्रिकाल करती पठन त्याचे सर्व कामना पुरवीत सदा रक्षीन अंतर्बाह्य. इति श्रीयुधिष्ठिरविरचित श्री_दुर्गा_स्तोत्र संपूर्ण.